पण आता तेच सांगू लागले आहे, ठाकरे बंधू एकत्र येणं सध्या तरी शक्य नाही. मित्र हो नमस्कार. गेल्या दोन महिन्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकाच विषयाची प्रमुख चर्चा आहे आणि ती म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार, एकत्र येणार की नाही येणार. खरं तर राज ठाकरे यांनी या विषयाला हात घातल्यापासून उद्धव ठाकरे यांची शिवसेना पहिल्या दिवसापासून अत्यंत सकारात्मक आहे. राज ठाकरे यांना प्रतिसाद दिल्यानंतर सुद्धा राज ठाकरे मात्र मौन बाळगून आहेत. ठाकरे सेनेकडून मात्र पुन्हा पुन्हा राज ठाकरे यांना मनसेला साथ घातली जात आहे. बघा, राज ठाकरे हे जरी गप्प असले तरी मनसेचे ते संदीप देशपांडे आणखी आणखी एक दोघ जण अशी काही विधानं करीत सुटले आहेत की त्यामुळे होऊ घातलेल्या या युतीला ब्रेक लागू शकतो. आता हे राज ठाकरे त्यांच्या तोंडून बोलत आहेत की काय असा प्रश्न तर आधीच निर्माण झालेला आहे. पण त्यानंतर सुद्धा हिंदीची सक्ती करण्याचा घाट भाजपानं घातला आणि मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येऊ लागले, म्हणजे जवळ येऊ लागले. शिवसेना आणि मनसे यांची वेगवेगळी आंदोलनं आधी होणार होती हिंदीच्या सक्तीच्या विरोधात आणि मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी. पण या दोन्ही पक्षांनी मिळून एकत्रित मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. खरं तर त्यानंतर बरीच राजकीय चर्चा झाली, भाजपा महायुतीमध्ये खळबळ उडाली. आता हे बंधू मोर्चापुरते एकत्र येणार आहेत की आगामी निवडणुकीत ते एकत्र राहणार अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले आहेत. ठाकरे बंधू मोर्चाच्या निमित्तानं एकत्र येत असल्यामुळे त्यांच्यामध्ये युती सुद्धा होऊ शकेल अशी आशा, तशी अपेक्षा दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांना आहे. मराठी माणसांना तर आधीपासून आहे, वर्षानुवर्ष मराठी माणूस त्याची वाट पाहतोय. दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांचं तर बघा नेत्यांच्या आधी मनोमिलन झालेलं सुद्धा आहे. ठाकरे बंधू एकत्र येण्याची त्यांना प्रचंड अशी उत्सुकता आहे. आणि नेमकं अशाच वेळी अजित पवार यांच्या पक्षात असलेले ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी केलेल्या एका दाव्यामुळे कार्यकर्त्यांच्या उत्साहावर, आशा अपेक्षावर पुन्हा एकदा पाणी पडलंय. छगन भुजबळ हे एकेकाळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते होते. अनेक वर्ष ते शिवसेनेत राहिलेले आहेत, अनेक पदं त्यांनी शिवसेनेची उपभोगले आहेत. त्यांनाच ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत मोठी शंका आहे. ते म्हणतात राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं अवघड आहे. ठाकरे बंधू एकत्र यावे त्यासाठी यापूर्वी देखील अनेक प्रयत्न झालेले आहेत, मात्र त्याला यश आलेलं नाही. सध्याच्या स्थितीत तरी तशी परिस्थिती नाही असा दावा भुजबळांनी केलेला आहे.
सध्याची ठाकरे बंधूंची जवळीक पाहता ते एकत्र येतील असं अनेकांना वाटू लागलेलं आहे. तसं चित्रही निर्माण आहे आणि लोकांची तशी अपेक्षाही आहे. पण छगन भुजबळ यांना मात्र ते शक्य वाटत नाही. काहीतरी कारण असेल. छगन भुजबळ यांना राजकारणातला मोठा अभ्यास आहे. तसं ठाकरे घराण्यातली माणसं त्यांचे स्वभाव ते जवळून ओळखतात. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी भुजबळ यांचीही मनापासून पूर्वीपासूनची इच्छा आहे. पण आता तेच सांगू लागले आहे, ठाकरे बंधू एकत्र येणं सध्या तरी शक्य नाही. त्यामुळं सध्याचं वातावरण जरी युतीसाठी पोषक दिसत असलं तरी, दोन्ही पक्षातील कार्यकर्ते जरी सज्ज असले तरी भुजबळ यांच्या अंदाजानुसार ठाकरे बंधू एकत्र येणार नाहीत असंच दिसतंय. अहो, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहेत. सध्या मनसे आणि ठाकरे सेना या दोन्ही पक्षांची अवस्था तशी पाहिली तर अत्यंत नाजूक बनलेली आहे. तसे दोघांनाही आता एकमेकाची गरज आहे. या दोन्ही पक्षांनी एकत्र येण्यामध्ये दोघांचंही भलं आहे आणि मराठी माणसाचंही भलं होणार आहे. बघा, हे आपल्याला कळतं, मग त्यांना कळत नसेल का हो? पण असतं त्यांची काही राजकीय आडाखे, काही गणित, काही समीकरणं. राज ठाकरे यांच्या मनात मात्र नक्की काय चाललंय हे अजिबात समजत नाही, कोणालाही समजत नाही, नव्हे ते समजू देत नाही. तरीही मित्रांनो, पाहूया आणखी काय काय होतंय. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.